Nini Momo Tales, where stories and songs never end.
आजच्या गोष्टीचं नाव आहे बैल आणि बेडकीची पिल्ले. एका गावात एका छोट्या तळ्यामध्ये एक बेडकी आणि तिची पाच पिल्लं आनंदानं राहायची. तळ्यामधल्या पाण्यात खेळायची, गोड गाणी म्हणायची, उड्या मारायची आणि मस्ती करायची. अगदी अगदी खुश होती. एके दिवस अचानक त्यांना धडाम असा मोठा आवाज ऐकू आला. सगळीकडे पाणी उडालं. पिल्लांनी वर पाहिलं तर काय, एक मोठा बैल पाणी प्यायला आला होता. तो इतका मोठा होता की पिल्लांच्या नजरेत तो जणू डोंगरच वाटत होता. बेडकाची पिल्लं घाबरली आणि धावत धावत आपल्या आईकडे गेली. ती ओरडली, "आई, आई, आम्ही एक असा प्राणी पाहिला की तो सगळं तळं झाकून टाकेल इतका मोठा होता." आई बेडूक थोडी हसली आणि आपलं पोट फुगवत म्हणाली, "असं का? माझ्या एवढा असेल का?" पिल्लं म्हणाली, "नाही आई, त्याहून खूप मोठा होता." आईने पुन्हा पोट आणखी फुगवलं. "आता झाला का त्याच्या एवढा माझा आकार?" पिल्लं हसली आणि म्हणाली, "नाही आई, त्याहूनही मोठा होता." आई हट्टीपणे पुन्हा पोट फुगवू लागली. आणखी आणि आणखी तिने पोट फुगवलं आणि शेवटी धडाम! तिचं पोट फुटलं आणि ती बिचारी मरून गेली. पिल्लं बिचारी हे सगळं पाहून खूप रडायला लागली आणि दुःखी झाली. तर या गोष्टीतून आपण काय शिकलो छोट्या मित्रांनो? दुसऱ्यांशी स्पर्धा करण्याऐवजी आपल्या क्षमतेनुसार वागावं. अति अहंकार आणि तुलना नेहमी आपलं नुकसानच करते.